पण येत नाही.
नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय. आज आपण आहे हडपसर या ठिकाणी, हडपसरच्या ससाने नगर या ठिकाणी, गल्ली नंबर 2 या ठिकाणी. या ठिकाणी नागरिकांची अशी समस्या आहे की अनेक दिवसापासून त्यांना खडूळ पाणी येतंय. हे पाणी बाटलीत त्यांनी भरून ठेवलेलं आहे, तसंच माठामध्ये भरून ठेवलेले पाणी, खडूळ पाणी येतंय. त्यांनी महानगरपालिकेच्या अधिकारी म्हणजे महापालिकेचे जे कार्यकारी अभियंता आहेत, मुख्य अभियंता आहेत पाणी पुरवठा विभागाचे, तसेच हडपसर या ठिकाणच्या ज्या बागुल मॅडम आहेत त्यांच्याशी देखील त्यांनी संपर्क साधला. त्याचबरोबर या हडपसर विधानसभा मतदारसंघाचे आमदार तसंच इथले खासदार, नगरसेवक यांच्याशी देखील संपर्क साधला. परंतु सदर कामाबाबत जास्त तक्रार हे नगरसेवकांकडे जात असते. परंतु गेले 5 वर्ष झालं नगरपालिकेची निवडणूक नाही झाल्यामुळं नगरसेवक नाहीत. तर आज आपण <clears throat> Sasane नगरच्या 2 नंबर गल्लीमध्ये तर त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांच्या समस्या काय आहेत. साहेब नमस्कार, आपलं BKP मराठीमध्ये काय आपल्या समस्या आहेत सांगा.
नमस्कार. ससाने नगर भागामध्ये गेले 3 वर्ष, जवळपास 3 वर्ष गल्ली नंबर 2 या ठिकाणी खराब पाण्याची समस्या आहे. ड्रेनेजचं पाणी अनेक वेळा मिक्स होतं या ठिकाणी. आम्ही वारंवार तक्रार करत असतो. आम्हाला आधी वाटलं ड्रेनेज लाईन खराब आहे, पण ड्रेनेज लाईन पाहिली, बऱ्याच वेळा ड्रेनेज लाईन साफ केली तर त्याच्यानंतर ड्रेनेज लाईन साफ केल्यानंतर तात्पुरतं पाणी व्यवस्थित येतं आणि त्याच्यानंतर परत पाणी खराब यायचं. असं 2 दिवस झाले की आम्ही वारंवार परत तक्रार करायचो. त्याच्यानंतर आम्ही काटकर साहेबांशी कॉन्टॅक्ट केलं. त्यांनी ससानगरमध्ये 24/7 सर्वात पहिली लाईन आमच्या म्हणण्यानुसार त्यांनी सर्वात पहिल्यांदा या गल्लीमध्ये लाईन सुद्धा टाकली. पण या गल्लीमध्ये लाईन टाकल्यानंतर त्याच्यामध्ये सुद्धा अनेक समस्या होत्या. जर आपण पाहिलं, समोर जर कॅमेरा पाहिला तर हा रस्ता आहे, या रस्त्यावर ही लाईन वर दिसते, लाईन थोडी खाली घ्यायची तर कुठे घेतली नाही, अनेक ठिकाणी लाईन खराब आहे आणि तेच पाणी, ड्रेनेजचं पाणी त्याच्यामध्ये मिक्स होतंय.
खाली लाईन आहे. हे ह्या लाईनचं पाणी, ड्रेनेजचं पाणी त्याच्यामध्ये मिक्स होतंय.
ड्रेनेजचं पाणी पिण्याच्या पाण्यात मिक्स होतंय. आणि गेले 2 दिवस झाले ड्रेनेज साफ केलं की तात्पुरतं पाणी व्यवस्थित स्वच्छ येतं, 2 दिवसानंतर परत येतं, परत पाणी गढूळच खराब येतं. गेले 3 वर्ष टँकर आणावे लागतात इथं. नागरिकांचा पैसा खूप खर्च होतो आणि अक्षरशः नागरिक वैतागलेले आहेत. विकत पाण्याने आणि आणण्याची वेळ झालेली आहे नागरिकांवर. अनेक वेळा.
आपल्यासोबत ताई देखील आहेत, त्यांच्या हातात देखील पाण्याची बाटली आहे. तर ताई काय सांगाल याच्याबद्दल?
हॅलो, सुशीला चव्हाण. माझी अशी तक्रार आहे की पाणी जवळजवळ 8 दिवस चांगलं तर महिनाभर खराब पाणी काय व्यवस्थित येत नाही. आम्ही टँकरने पाणी आणून आणून वैतागलो. आता आम्हाला होत नाही, आमचा टॅक्स काही घेऊ नये, आम्हाला टँकरने पाणी सुरू करावं.
आता हा डांगमाळे साहेब आहेत, तर ते पण सांगते.
6 मार्च पासून मी वारंवार Bagul madam, Jagtap sir, Morole sir यांच्याशी संपर्क साधला. त्यानंतर त्यांना फोटो पाठवले या पाण्याचे, दूषित पाण्याचे. याच्यावर कुठल्याही प्रकारचे ऍक्शन घेतले नाही. उद्या काय जीवाला कोणाच्या बरं वाईट झालं तर पुणे महानगरपालिका हडपसर क्षेत्रीय कार्यालय अधिकारीतले लोक हे राहतील, जबाबदार राहतील.
तर डांगमाळे यांनी सांगितले की बाबा जर कोणाला काय झालं, दूषित पाण्यामुळं आजार पडला तर काय झालं तर त्याला महापालिकाचं जे क्षेत्रीय कार्यालय हडपसरचं आहे तिथले जे अधिकारी आहेत, कर्मचारी यांना जबाबदार धरण्यात यावं असं नागरिकांचं मत आहे. महाराष्ट्रामध्ये तसंच देशामध्ये तसंच पुणे शहरामध्ये करोनाचा नवीन व्हेरियंट आलेला आहे, त्याचा प्रभाव देखील पुण्यामध्ये जास्त प्रमाणात आहे आणि तो होतो म्हणजे दूषित पाणी आणि दूषित अन्नामुळं. तर तेच दूषित पाणी हे पुणेकरांसाठी महानगरपालिकेच्या माध्यमातून उपलब्ध होत आहे. वेळोवेळी तक्रारी करून देखील महापालिका याच्यावरती उपाययोजना करत नाही असं इथल्या नागरिकांचं म्हणणं आहे. तर आपण या ताईंना देखील विचारू, ते त्यांचं काय मत आहे.
नाही, पहिल्यापासूनच म्हणजे बरेच वर्ष झाले पाणी घाणच येत आहे आणि त्याच्यात काही एक सुधारणा झालेली नाहीये. नुसते म्हणतायत पण काही सुधारणा झालेली नाही. सुरुवातीला पाणी घाणच येते आणि पाणी प्रेशरने पण कमीच येते.
कमी. तसंच तुम्ही महानगरपालिकेच्या कोणत्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधलाय का?
हो, आम्ही सर्वप्रथम खराब पाणी आल्यानंतर हडपसर क्षेत्रीय कार्यालयाशी संपर्क साधतो, पण ते म्हणतात की लष्कर पाणी पुरवठ्याच्या बागुल मॅडम आहेत त्यांच्याकडे जा. तर बागुल मॅडम यांचा फोन कधीच लागला नाही, त्यांचा नंबर घेतला तर त्यांचा फोन कधीच लागत नाहीये.
इकडे
मग हे अधिकारी म्हणतात आम्हाला बागुल मॅडम आम्हाला सांगा, आम्हाला सांगा म्हणतात, पण त्याही सुद्धा कधी इकडे आले नाही. मला चुकून एक दोन वेळा आले असतील इतक्या वर्षामध्ये. तर प्रत्येक गल्लीमध्ये, जसं 2 नंबर गल्लीमध्ये सर्वात जास्त प्रॉब्लेम आहे, तशा सगळ्या गल्ल्यांमध्ये हा प्रॉब्लेम आहे.
म्हणजे एकंदरीत महानगरपालिकेचे जे कर्मचारी अधिकारी आहेत यांची मगरुरी देखील आहे काही?
खूप खूप अनेक वेळा ते म्हणतात तुमच्याच गल्लीला का प्रॉब्लेम होतो नेहमी, तर आम्ही सांगतो प्रॉब्लेम होतो, आता हे तुम्हाला स्पष्ट दाखवतोय, तर प्रॉब्लेम होतो म्हणूनच आम्ही सांगतो ना, आम्हाला बाकीच्यांना काही हे वाटतं का?
उत्तर देत नाही व्यवस्थित, उत्तर
तर
व्यवस्थित उत्तर देत.
देत नाहीत. आपण फोन लावला ना तर उत्तर देत नाही. पाण्यावाला सुद्धा माजूर आहे, पाण्यावाला सुद्धा सांगत नाही. त्याला जर म्हणलं ना 3:30ला पाणी सोड, तर तो 4लाच पाणी सोडणार. 10-15 मिनिटं घाण पाणी, तीच पाणी आम्ही प्यायचं. सकाळी बी तसंच अर्धा तास पाणी सोडतो. काय गरज आहे अर्धा तास सोडायची? घाणच पाणी येतं सकाळचं लई. काय उपयोग आहे त्याचा?
म्हणजे पाणी कमी वेळ येतंय आणि त्याच्यात अर्ध पाणी हे खराब येतं, त्याच्यामुळं नागरिकांना पाणी भरणं देखील कठीण झालेलं आहे.
खूप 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 खराब आहे.
परंतु काय जे नगरपालिकेचे अधिकारी आहेत ते देखील मगरुरी करतात, ऐकत नाहीत. या अधिकाऱ्यांचा देखील महानगरपालिका आयुक्तांनी बंदोबस्त केला पाहिजे. अधिकाऱ्यांना असं वाटतं की आपलं कुणी काही करणार नाही, अशी परिस्थिती पुणे महानगरपालिकेत झालेली आहे. त्यामुळं अनेक ठिकाणचे नागरिक हे त्रस्त आहेत. तर
यापूर्वी जगताप साहेब यायचे, तांबे साहेब यायचे, पण आता बागुल मॅडम अजिबात येत नाही, त्यांचे फोनच लागत नाहीयेत.
आम्ही अनेक वेळा सांगतो बागुल मॅडमला. बागुल मॅडम, मी तर इतका पहिल्यापासून कार्यकर्ता आहे, पण बागुल मॅडम समोर आलं तर मी ओळखू पण शकणार नाही, अशी परिस्थिती आहे.
म्हणजे अधिकाऱ्यांचं एकतर वागणं चुकीचं आहे, तसंच लक्ष नाही, फक्त शासनाचा पगार घ्यायचा, लोकांच्या टॅक्स पोटी पगार मिळतो, म्हणजे टॅक्स मधून पगार मिळतो, परंतु नागरिकांसाठी काम कसलंही करायचं नाही असं अधिकाऱ्यांचं काम आहे. तर आपल्याला हे पाणी देखील हे पाणी आहे हे खराब, दुर्गंधी.
दुर्गंधीयुक्त पाणी, दुर्गंधीयुक्त पाणी.
त्याचबरोबर हे खोलून खाली ओतून दाखवा थोडं जरा. बघा, हे पाणी एकदम दूषित पाणी आहे, खराब पाणी आहे, सकाळी भरलेलं आहे, ह्याचा वास येतो पाण्याचा. आणि असं पाणी हडपसर या ठिकाणी ससाने नगर गल्ली नंबर 2, 3 अशा या सर्वच परिसरांमध्ये 4 नंबर गल्लीपर्यंत हे पाणी येतं, परंतु याच्यावरती तक्रारी करून कसलीही आतापर्यंत कारवाई केली जात नाही. तर महानगरपालिकेच्या आयुक्तांना या नागरिकांकडून विनंती आहे की अशा मगरूर अधिकारी तसेच कामकुचार अधिकाऱ्यांवरती वेळीच कारवाई करावी आणि या नागरिकांना चांगलं पाणी मिळावं अशीच या सगळ्यांची अपेक्षा. कॅमेरामन प्रदीप स्वामी, Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.